नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहे, आज दुपार झाली मित्रांनो, तर आपण आलो आहे शेतामध्ये. तर मित्रांनो, आज पाऊस पहाटे पाच वाजता आलेला आहे. खूप विजा सकट गागत होता आणि खूप जोरात जोरात आवाज येत होता विजांचा. तर खूप असं पाणी पडलेलं आहे. तर खूप चांगला पाऊस झालेला आहे मित्रांनो, विजासकट गडगडीत पाऊस झालेला आहे. तर तुम्ही पाहू शकता आपण शेतामध्ये आलो आहे सकाळी, कारण की भरपूर ओलं असल्यामुळे आपण आलो नाही शेतामध्ये, कोणतंही काम आपण करू शकत नाही. तुम्ही पाहू शकता एवढं ओलं आहे, विचारूच नका का आपण पाणीसुद्धा द्यायला आलो नाही रात्री, कारण की पाऊस असल्यामुळे मग पावसाचा वातावरण एवढं जबरदस्त होता. तर आतासुद्धा तुम्ही पाहू शकता सगळं आभाळ भरलेलं आहे मित्रांनो. तो केव्हाही पाऊस येऊ शकतो, कारण की ती पाऊस आहे ते कोणाला सांगून येत नाही मित्रांनो. त्याच्या त्याचा जेव्हा अंदाज असला तेव्हा तो येऊ शकतो, कारण की पाणी पाऊस हा कोणाच्या हातामध्ये नसतो मित्रांनो. कारण की पाणी पाऊस हा त्याला वाटला तेव्हा येऊ शकतो. आता या दिवसात तर असं असतो, कुठं गागतो आणि कुठं पाऊस पडतो, म्हणून आपण त्यांना पाणी पाणी पाऊस कधी येईल काय येईल ते मित्रांनो सांगता येणार नाही. म्हणून आपण आपली काळजी घेतली पाहिजे. जर पाऊस जास्त गडगडीत करत असेल तर आपण आपल्या पर्यायाने जसं होईल तसं आपण घरी निघून जावं, जेणेकरून आपण पाण्यापासून आपल्याला कोणत्याही प्रकारची हानी होऊ नये. विजाचा कडकडीत आवाज भरपूर येत असल्यामुळे विजा कुठेही पडू शकता, म्हणून आपण आपलं पद्धतीने जेवढं होईल तेवढं लवकरात लवकर घरी जाण्याचा प्रयत्न करावा किंवा आपल्या घर असेल घरात व्यवस्थित बसून घेणे, जेणेकरून आपण असं झाडाखालीसुद्धा बसलं नाही पाहिजे. कारण झाडाखालीसुद्धा बसणं हे चुकीचं काम आहे, कारण की हवा वगैरे राहा चालू असते, म्हणून ते झाडही झाडाच्या फांद्या म्हणा ते झाड पण तुटून पडू शकतो. म्हणून आपण असं झाडाखालीसुद्धा बसलं नाही पाहिजे. पाणी पावसामुळे आपण बसलं नाही पाहिजे मित्रांनो, जेणेकरून आपला जीव धोक्याचा असू शकतो. म्हणून आपण असं झाडाच्या खालीसुद्धा बसलं नाही पाहिजे, कारण की तेव्हा वारा वगैरे हवा पण खूप असते. म्हणून मित्रांनो असं आपण चुकीचं काम करू नये, जेणेकरून झाडाखाली बसलं पाहिजे, बसलं नाही असं नाही. जेव्हा आपल्याला मोकळं वातावरण असलं तेव्हा आपण झाडाखाली बसलं तर काय अडचण नाही, पण जेव्हा पाणी असं गागत असेल तेव्हा आपण बसलं नाही पाहिजे, जेणेकरून आपण मोकळ्या जागात बसलं तर चालेल. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर नवीन असेल तर आमच्या चॅनलला जरूर एकदा अवश्य भेट घ्या मित्रांनो. तर टाटा, बाय बाय.